सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला घटस्थापना याविषयी सांगणार आहे थोडक्यात. व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप न करता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करायची आहे याविषयी या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. घटस्थापना कशी करायची आहे. लवकरच शारदीय नवरात्रीला सुरू होणार आहे. हा नवरात्र अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होते व नवमी तिथीला संपते. त्यानंतर दशमीला म्हणजेच आपण दसरा हा सण साजरा करतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. यंदा नवरात्र तीन ऑक्टोबरला सुरुवात होणार आहे आणि बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला संपणार आहे. तर बारा ऑक्टोबरला आपण विजयादशमी म्हणजेच दसरा हा सण साजरा करतो. सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तीन ऑक्टोबरला प्रत्येकाच्या घरी घटस्थापना केली जाते. ही घटस्थापना कशी करायची व सार्वजनिक देवी सार्वजनिक ठिकाणी सुद्धा घटस्थापना केली जाते. वेगवेगळ्या भागामध्ये दुर्गा मातेची स्थापना करतात व त्या ठिकाणी सुद्धा घटस्थापना केली जाते. व घटस्थापनेच्या नऊ दिवसांच्या कालामध्ये दररोज संध्याकाळी गरबा खेळला जातो. या प्रकारे नव नवरात्र आपण साजरी करतो आणि नऊ दिवस आनंदाने आपलं जीवन जगत असतो. तर घटस्थापना कशी करायची? प्रत्येक जण नऊ दिवसाची घटस्थापना करत नसतात, तर काही जण पाच दिवसाचे तर काही जण अडीच दिवसाचे सुद्धा घटस्थापना करतात. घटस्थापना करण्यापूर्वी आपण घराची स्वच्छता केली पाहिजे. घटस्थापनेचे ठिकाण सुद्धा स्वच्छ करून घ्यायचं असतं व सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं असतं. घटस्थापना ही देवघरातच करायला पाहिजे. घटस्थापनेचा दिवस म्हणजेच प्रतिपदेचा दिवस. या दिवशी लवकर उठून घरचे सर्व काम आवरून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे, देवपूजा करावी व घटस्थापनेचे सर्व साहित्य घेऊन पूजेला बसावे. घटस्थापनेच्या वेळी आपले तोंड पूर्वेकडे असावे आणि दक्षिणेला करू नये. पूजेला बसण्या अगोदर कपाळी गंध लावावा व आसन घेऊन बसा बसायला पाहिजे. पूजा करण्या अगोदर सर्व सामग्रीवर पाणी शिंपडून घ्यायचं आहे फुलाने. कोणताही संस्कृत मंत्र वगैरे येत नसेल तर साध्या व सरळ पद्धतीने आपण मनामध्ये चांगला शुद्ध अंतकरणाने आणि चांगला भाव ठेवून घटस्थापना करायचा आहे. देवी आईला आपल्या मनातील भाव समजतो. कोणतीही पूजा करताना शुद्ध अंतकरणाने व यथाशक्तीने यथाभक्तीने करायची असते. तर आता आपण पूजा विधी सुरू करूया. एक स्टीलचे ताट घ्या, त्या ताटामध्ये पत्रवाळी ठेवा. पत्रवाळीवर काळी माती म्हणजेच त्या काळ्या मातीला वावरी असे म्हणतात, ते वावरी पसरवायचं आहे आणि त्यामध्ये एक घट ठेवा. घट ठेवण्या अगोदर त्या घटाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. वरती चंदनाने स्वास्तिक काढा व हळदी कुंकवाचे त्यावरती टीका लावायचा आहे. पिवळे धागा किंवा लाल धागा त्या घटाला बांधायचा आहे.
सात किंवा नऊ प्रकारचे धान्य मिसळून ते धान्य त्या आपण जे वावरी टाकलेली आहे त्यावरती टाकायचं, पसरून घ्यायचं आहे. धान्य कोणतेही घेऊ शकता तुम्ही, ज्वारी, गहू, हरभरा, मसूर, वटाणा, करडी इत्यादी. नऊ किंवा अकरा किंवा सात जितके असतील तितके तुम्ही धान्य घेऊ शकता. त्या घटामध्ये पाणी व त्यामध्ये एक नाणं, सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा, फूल घालायचं आहे व त्यावरती पाच आंब्याचे पाने किंवा विड्याची पाने ठेवायचं आहे. त्यावरती आपल्याला एक कणीस ठेवायचं आहे. ज्यांच्याकडे जशी परंपरा आहे तसं करू शकता तुम्ही. काही ठिकाणी नारळ ठेवलं जातं, पण आमच्याकडं नारळ नाही ठेवतो आम्ही, तर आम्ही कणीस ठेवतो आणि त्या कणसावरती पाणी घालून त्याची पूजा करायचं, पूजा पूजा करायचं व पूजेच्या बाजूला एक अखंड दीप प्रज्वलित केला जातो. तो दीप नऊ दिवस प्रज्वलित करतात. त्या दिव्या हा त्या दिव्याला विझवू देत नाहीत, तो नऊ दिवस अखंड असतो. आणि घटस्थापनेच्या समोर विड्यांची पाने ठेवून त्यावरती सुपारी ठेवून गणेशांची व आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचं असतं आणि त्याची पूजा करायची असते. घटावरती फुलवरा बांधला जातो व त्या फुलवऱ्याला आंब्यांची पाने लावली जातात व त्याच्यावरच्या वरती दररोज एक माळ बांधली जाते, ती माळ घटावरती सोडतात. अशा प्रकारे नऊ दिवसांच्या नऊ माळा घटावरती बांधल्या जातात व नवमी तिथीला कडकणी बांधायच्या असतात आणि त्या घटावरती त्या फुलवऱ्यावरती आपणाला एक फीस झाकायची असते आणि त्याच्या खाली आपणाला कडकण्या बांधायच्या असतात. व दुस दुसऱ्या दिवशी दशमी असते. दशमीला आपण विजयादशमी किंवा दसरा हा सण साजरा केला जातो. प्रत्येक भागात पा प्रत्येक भागानुसार त्यांच्या त्यांच्या परंपरेनुसार ही घटस्थापना करायची असते आणि हा सण खूप मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. ज्यांच्या त्यांच्या परंपरेनुसार ही घटस्थापना करायची असते आणि ते घटस्थापनेचे नऊ दिवस आणि नऊ दिवसांची पूजा विधी, नऊ दिवसांचे देवीला नैवेद्य वगैरे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनुसार त्यांच्या त्यांच्या विभागानुसार करायचं असतं. हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.